नमस्कार, माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की चैतन्याच्या हाती खूप महत्त्वाचा पुरावा लागलेला असतो. तो पुरावा हा असतो की साक्षीच्या मोबाईलवर महिपतचा फोन आलेला असतो. त्यावरून त्याला कळलेलं असं की महिपत हा साक्षीशी फोनवरून बोलतो, त्याच्याकडे मोबाईल आहे. ही गोष्ट तो अर्जुन आणि सायलीला जेव्हा सांगतो तेव्हा त्यांना जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे आता त्यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे देखील खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे इथे सायली अर्जुनला आता पदोपदी आठवण करून देत असे की 2च दिवस शिल्लक राहिलेला आहे आणि त्यानंतर मी इथून निघून जाणार. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. ज्या वेळेला तो ऐकतो त्यावेळेला मात्र त्याचा पाय मुरगळतो. त्यावेळेला सायली म्हणत असे की तुमच्यासाठी ना एक माणूस आपण अपॉइंट करूया, कारण की तो तुमची काळजी तरी करेल आणि तुमची देखभाल देखील करेल. अर्जुन म्हणत असतो की मी सायली असं अजिबात बोलू नका, असं करा ना, तुम्हीच माझी काळजी घेण्यासाठी येथे थांबा ना. हे ऐकल्यानंतर सायली त्याच्याकडे एकटक बघत असते. अशा पद्धतीने आता सायली आणि अर्जुनचं नातं कशा पद्धतीने खोलणार हे देखील खूपच रंजक ठरणार आहे.